यम क्रमांक तीन, यम क्रमांक दोनच्याच बाजूला यम क्रमांक तीनची लहान आणि मोठी पोरं आहेत इथे उप वाट पाहत आहेत तुमची. यम क्रमांक तीनचं मोठा पोरगा, यम क्रमांक तीनचा मोठा पोरगा. वा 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 वा. <clears throat> अपघात आणि कसे होणार? असेच होतात अपघात. बऱ्याच आस्थापनाचे शासकीय कर्मचारी, सर्वसामान्य नागरिक, सगळ्यांचा जाण्यायेण्याचा मार्ग आहे हा. हा ग्रामीण मार्ग नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हृदय असलेला कुडाळ तालुक्यातील सिंधुनगरी येथील हे खड्ड्यांचं हे स्वरूप आहे. म्हणजे घरातून बाहेर पडताना जर तुम्ही मेकअप करायला विसरला असाल, आरसाही विसरला असाल, तर हा ह्याच्यात तुम्ही प्रतिबिंब स्वतःचं पाहू शकता. माझा दिसतंय काय बघतो, थोड्या गाड्या बाजूला गेल्यानंतर माझा चेहरा दिसतो काय बघतो त्याच्यात. बघूया माझा चेहरा दिसतो काय. अरे वा वा वा, दिसलो बघा, मी दिसलो, मी दिसलो ना तुम्हाला पूर्णपणे. हे बघा, हे बघा, शूट करताना दिसतोय तुम्हाला, माझं प्रतिबिंब दिसतंय बघा. ओके,
परवाचा ऍक्सिडेंट काय?
इकडे झाला ॲक्सिडेंट. जरा एक सेकंड थांबा सर. परवाचा सर इथे झाला ॲक्सिडेंट.
नाही परवा मला काय माहिती.
हां असो, ठीक आहे. नाही तुम्ही आता म्हटलं होतं म्हणून मी थांबलो.
नाही नाही, तो पेपरला वाचला.
हां ठीक आहे, पण ह्याच परिसरात झाला म्हणून खड्ड्यांचा आम्ही हे करतोय. आणि बरेच पोलीस कर्मचारीसुद्धा तुमचे आपले सगळे हे झालेत. ओके, धन्यवाद थांबल्याबद्दल.
ही आहे यम क्रमांक तीनची कहाणी. कहाणी नाही, महात्म्य. पुन्हा एकदा लोकेशन बघून ठेवा. हॉटेल कोको, काळंबा मेडिकल आहे. आता मला वाटतं मीच शूट करून करून दमणार असं मला वाटतंय. ह्या आता गाडीला कुठे यावं लागलं बघा. त्या गाडीवाल्याचा दोष नाही आहे, खड्ड्यांचा दोष आहे. खड्डे नव्हे, यमाचा दोष. धन्यवाद.